पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती म्हणजेच बालदिन. बाल म्हणजे शाळेमध्ये शिकणारे सर्व लहान मुलं. हा दिन आपण मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा करत आहोत. या गावचे प्रथम नागरिक सरपंच ज्ञानेश्वर जोगदंड भाऊ यांचं तर खरं आभार मानावं लागेल. मला तर आल्यापासून त्यांचं इतकं सहकार्य मिळालं आम्हाला की आम्हालाही प्रेरणा मिळाली लागली. कसं आहे, साथला प्रतिसाद असेल तर आपल्याला आपली गाडी पुढे चालू शकते. बरं. आणि या ठिकाणी जे काही सकारात्मक गोष्टी आहेत त्या गोष्टीसाठी त्यांनी आम्हाला खूप सहकार्य त्यांचं चालू आहे. वेळोवेळी त्यांचं सहकार्य आम्हाला लाभणारच आहे. आणि या शाळेचा आलेख नुसत्या कार्यक्रमाच नव्हे तर अभ्यासातून गुणवत्तेतून कसा आलेख वाढत जाईल याच्या दृष्टीने आम्ही सर्व शिक्षक या ठिकाणी प्रयत्न करीत आहोत. तर आपल्या गावाचं सहकार्य आम्हाला लाभेलच. तर या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व प्रमुख पाहुणे, अध्यक्ष या ठिकाणी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल, कार्यक्रमाला उपस्थित झाल्याबद्दल शाळेच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्या ज्या विविध स्पर्धा झालेल्या आहेत त्या स्पर्धेमध्ये बक्षीस वितरण आम्ही या ठिकाणी करणार आहोत. तर सर्वप्रथम अध्यक्ष आणि प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बक्षीस वितरण या ठिकाणी होणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचं नाव पुढं पुकारलं जाईल त्यावेळेस त्या विद्यार्थ्यांनी समोर यायचं आणि बक्षीस
अतिशय मोठ्या आणि छान शब्दामध्ये मांडलेले आहे, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. यानंतर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होणार आहे. आपण इयत्तावार इयत्ता पहिलीपासून सुरुवात करणार आहोत.
हे बोललो
तरी मी माझ्या सहकारी श्रीमती सारसेकर मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी विद्यार्थ्यांचे नावं वाचावे आणि विद्यार्थ्यांनी आपलं नाव आल्यानंतर बक्षीस घेण्यासाठी समोर यावं.
सर्व उपस्थित मान्यवर, शाळेचे मुख्याध्यापक आणि माझे सहकारी शिक्षक बंधू आणि विद्यार्थी बालमित्रांनो, आज चौदा नोव्हेंबर, आजचा हा दिन पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती. हा दिवस बालदिन म्हणून साजरा केला जातो. संपूर्ण भारतामध्ये हा दिवस बालदिन म्हणून साजरा केला जातो. आजच्या या दिवशी विविध उपक्रम राष्ट्रीय स्तरावर राबवले जातात.
पाच मिनिटात फोन लावतो, काम आहे थोडं. पाच पाच मिनिटात लावतो जरा, थोडं काम होतं.
कार्यक्रम.
तर मागे आपण जो उपक्रम घेतलेला होता कलाकार अनुभवचा आणि आकाश कंदीलचे जे वर्कशॉप घेतलेलं होतं, तर त्याच्यामधून जे मुलां ज्या ज्या मुलांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने यामध्ये सहभाग नोंदवून त्यांच्यासाठीची ही बक्षिसं आहेत. तर वर्ग पहिलीची समृद्धी जोगदंड.
टाळ्या वाजवा.
पुस्तकाची आवश्यकता नाही पाहिजे. हातामध्ये वही.
कार्यक्रम कशामुळे आहे हे तुम्हाला माहिती आहे ना? आहे ना? कशामुळे? हां, मग आज बालदिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा, नमस्कार.
वातावरणामध्ये बक्षीस वितरण या ठिकाणी पार पडलेले आहे. या कार्यक्रमाला उपस्थित गावचे प्रथम नागरिक आदरणीय सरपंच श्री ज्ञानेश्वरजी जोगदंड, प्रमुख पाहुणे श्री पाटील साहेब, गावचे प्रतिष्ठित नागरिक श्री वैजनाथजी जाधव, कांबिलकर साहेब, नवनाथ भाऊ मिसाळ, तसेच शाळेचे माझे मुख्याध्यापक, सर्व सहकारी, विद्यार्थी, बालमित्र या सर्वांचे मी हार्दिक आभार व्यक्त करून आजचा बालदिनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे असे जाहीर करतो.